मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खोताच्या चंदरने सायकल आणली ही बातमी वणव्यागत गावात पसरली आणि चंदरला साप चावला असता तरीही जमली नसती एवढी जत्रा त्याच्याकडं जमली. आता गावात चंदरची सायकल ही काही पहिली सायकल नव्हती. मुलाण्याच्या इस्माईलची रायली गावाचं कौतुक होतं. कासाराची फिलिप्स तर गाव आज वर्षानुवर्षे बघत आलं होतं. कासाराच्या बायकोला माहेरी जायचं तर बैलगाडीच्या हादऱ्याचं सुख कधी मिळालंच नव्हतं. एक कलिंगडाचा हारा जावा तशी फ्रंटशीटवरून माऊली अजात जायची. असं असतानपैकी चंदरच्या सायकलचं दर्शन घ्यायला गाव जमलं. त्याला तसंच जबर कारण होतं. इरसाल बाप आणि बिलंदर आई यांच्या पोटी जलमलेली पोरं जशी नामांकित आणि गुणी असतात तसा चंदर होता. गड्याचं टाळकच अजब. गारुड्याच्या पोतड्यातनं कधी काय निघल हे जसं सांगता येत नाही तसं चंदरच्या डोक्यात कुठल्या क्षणी काय येईल याचा नेम नव्हता. चंदरनं कसंही असावं, त्याच्या असण्याबद्दल गावाला काही म्हणायचं नव्हतं. परंतु गरीब आणि सालस आई बापापोटी हे असलं रत्न का उपजावं हेच एक मोठं कोडं होतं. सायकलभोवती माणसांचा ह्यो गराडा पडला. पुढे होते ते वाकवाकून सायकल चापचीत होते. मागं होतं तर ते पुढं घुसण्याच्या नादाला लागलं होतं तर आणि मधले दोघांच्या मध्ये सापडून घुसमटून निघत होते. आता चंदरची सायकल सगळ्यांनी एकदमच बघायची तर एवढी गैरसोय आणि अडचण तर होणारच की. सायकल एक आणि बघणारे अनेक म्हणजे रेटारेटी आलीच की. रेटारेटी आणि धक्काबुक्की वाढू लागली तसा चंदर धोतराचा काचा मारून पुढं आला आणि कुणाला काय होतंय हे कळायच्या आतच गड्यानं अख्ख्या गर्दीचं रांगेतच रूपांतर करून टाकलं आणि गर्दीला चंदरच्या हुशारीचं परत एकदा कौतुक वाटलं. आषाढीला पंढरीला बारीत राहून दर्शन घ्यावं तशी मंडळी चंदरच्या सायकलची भेट घेत होती. चला आवरा, चटशिरी आटपा, ए ए, हात लावू नकासा, शांतपणानं उभं राहावा बघू, अशा उंच आवाजातल्या आरोळ्या मारण्याची कामगिरी अर्थातच चंदरला करावी लागत होती. रांगेतील माणसं कंटाळलीत, पण कंटाळा करून चालण्यासारखं नव्हतं. ज्यांचे नंबर जवळ आले होते ते खुशीत होते आणि जे शेवटी होते त्यांचाही केव्हा तरी नंबर लागणारच होता म्हणून तेही खुशीत होते. एकूण सगळेच खुशीत असल्यामुळे चंदरलाही खुशीत असणं भागच होतं.
बराच वेळ असा हा सायकल दर्शनाचा सोहळा झाला. चांगलाच रंगला. बघून झाले तसे नाजूक बघे कंटाळले आणि पांगले. परंतु काही निवडक आणि शेलकी मंडळी चंदरच्या समाचाराला राहिली. चंदर मात्र खरा गबरू हा. गड्यानं कवा सायकल घेतली हे कळलं सुधीक नाही बघा. भीमा कोळी बोलला. लेका, घ्यायच्या आधी कुणाला कसं कळणार र? घेतल्यावरच कळणार की र. पिंगळ्याचा हा दणका परस्पर कोळ्याला होता. नव, गड्यानं करून दावलं हे झकास झालं. कोळी म्हणाला. हे झालं झकास खरं, पण सायकल तशीच झकास घ्यायला पाहिजे होती. नाना चिकटे वेळानं बोलतो, पण असलं नासकं बोलतो. आता काय झालंय रे ह्या गाडीला? सोन्यासारखी सायकल असतापैकी नावं ठेवायची तर म्हणजे काय? चंदरने आता तोंड उघडलं. चंदर, सायकल ही सायकल सारखी पाहिजे. सोन्यासारखी घेऊन तिचं काय डाग घडवायचं आहे ती का र? नानाला आता हा प्रश्न विचारणं भागच होतं. चंदर, घ्यायची घेतलीस ती कोणच्या शाण्याला तर दावायची नाही व्हय आधी. आता कोळ्यालाही नानाचं हळूहळू पटत चाललं असावं. तो स्वतःला शाना समजत असला तर काय म्हणणं आहे तुमचं? घोड्यापुढं पळतंय डोसकं त्याचं. बाकीचे बोलतात आणि आपण उगीच ऐकत बसायचं म्हणजे हे काही ठीक नव्हे, असा विचार करून पिंगळे बोलू लागला. मग काय बाबा असणार आमचं म्हणणं? मुलांनी कासार यांचा तरी सल्ला घ्यायचा होता. त्यांच्याकडे सायकली आहे ती, त्यांनाच त्यातल्या मिस्टिकी कळणारता म्हणून म्हणायचं. घ्यायची घेतलीस ती जुनी काय म्हणून घेतलीस र म्हणतो मी. कोळ्यानं चंदरला सरळ सरळ विचारलं. माणसं मोहतूर का लावत्या ती? चंदरनं विचारलं. आडगे असत्या ती म्हणून, पिंगळेनं उत्तर दिलं. मग मला पण आडगाच समजा. आमच्या अगदी खटारा हाय. चंदर चिडत चालला. चिडू नकोस रे चंद्या असा. पैसा तर सगळे देऊ नये होतास, वापरून बघून देतो म्हणायचा होतास. हा सुक्काळीचा सगळे पैसे कशाला दिला असल र? मुलखाचा बाकळ्या हाय त्यो. ते जाऊन द्या. चंदर, आता शिकायचं कसं काय करणार आहेस र तू? काय करणार म्हणजे शिकणार. मोटरवरती बसल्यावर जसं आपसूक गाणं सुचतंय तसं सायकलवरती टांग टाकल्यावर आल्या बिगार राहत्या काय सायकल? एकूण सायकल चालवता येण्याविषयी देखील चंदरचं स्वतःचं असं खास तत्वज्ञान होतं. सायकल चालवणं ही कलाही नाही आणि शास्त्रही नाही, तर ती उपजत अशी नैसर्गिक कृती असल्याची त्याची नितांत श्रद्धा होती. आपण सकाळी न्याहारी करतो, दुपारी भाकरी खातो, अधूनमधून पान तंबाखू खातो, तोंडभर शिव्या देतो. या गोष्टी जर कुणी आपल्याला शिकवाव्या लागत नाहीत तर मग सायकल चालवायला कुणी शिकवावं लागतं हे चंदरला कसं पटावं?
निदान माळावर जाऊन शिक. गावात तुझा तमाशा नको. उभी केली तर चालणार नाही, चालली तर थांबणार नाही अशी सायकल तुझी. व्हय, आणि कुणाला तरी जायबंदी करायचास र तू गड्या. तुझी होईल सायकल खरं, लोकांचा हातपाय धड राहणार नाही ती जाग्यावरती. मी सायकल माझ्यासाठी घेतल्याली हाय, तुम्ही कुणी मला अक्कल शिकवाया नको. म्हशीवरती बसण्यात हयाती गेल्या ती तुमच्या. तू काय लेका सायकल घेऊनच जलमलायस काय र? थोर तोंडानं बोलतोयास त्य. बाबा काय बी कर खरं, पानोठ्याच्या वाटेला नीट चालवता आल्या बिगार जाऊ नगस. भिका कुंभाराचं गाढव धड चालल, पण तुझ्या सायकलचा नेम न्हाय. व्हय, आणि गावातलं हांड घागरी जरा पोच न आलेल्या राहून द्या चंदरभाऊ. आणि तुला सायकल येईना म्हणजे माणसं मारायचं परमिटच हाय असं तू समजू नगस. असलं पोकळ बोलणं आणखी फक्त दोन चार तास चाललं आणि भुका लागल्या तशी मंडळी पांगली. आता चंदरनं नव्यानं घेतलेल्या जुन्या सायकलसाठी मंडळींनी किती वेळ द्यायचा, किती कौतुक करायचं यालाही अखेर सीमा होतीच की. आपले कामधंदे सोडून घरची भाकरी खाऊन चंदरच्या सायकलची उसाभर कोण करणार? असा शहाणपणाचा आणि कुठल्याही भल्या माणसाला सुचला असता असला विचार त्या थोर आणि सात्विक पुरुषांच्या डोक्यात आल्याशिवाय कसा राहणार? आणि मग पुढं चंदर सायकल शिकत असल्याच्या बातम्या गावात येऊ लागल्या. कोण म्हणाला चंदर माळावरती दिसला, कोण म्हणाला चंदरनं चौगुल्याची म्हातारी उडवली, कुणी म्हणालं बाळीशाच्या म्हशीनं आधी चंदरला आणि मग त्याच्या सायकलला हुंदडलं. यावर मात्र लोकांच्या बोलण्यात सरळ मतभेद उघड दिसत होते. एका गटाचं म्हणणं होतं की म्हशीनं सायकलला आधी हुंदडलं, दुसरा गट म्हणे आधी चंदरला हुंदडलं. आता चालविणारा नवशिका गडी म्हणजे असले किरकोळ प्रकार तर होणारच की. आणि त्या मतामतांच्या गलबल्यात चंदरने आधी म्हशीला हुंदडलं आणि सायकलनं चंदरला शिंग मारलं ही हकीकत मात्र कशी बाहेर आली नाही याचं लोकांनाच नवल वाटत राहिलं. गावाला काहीही वाटो, त्याच्या सायकल शिकण्याबद्दल गावाची मते काहीही असोत, परंतु चंदर हा खरोखरच अतिहुशार आणि निधड्या छातीचा वीर पुरुष होता. जग काय म्हणते इकडे आपण लक्ष देऊ नये अशा मताचा चंदर होता. कारण गाव इकडं असं चर्चेत रंगलं तर हा भिडू आपला सायकल चालविण्याचा सराव नियमितपणे करीत होता. कुस्ती नेमलेल्या गड्यानं कसून मेहनत करावी, दाबून खुराक खावा आणि मनगंड तयारी बांधावी असं खोताच्या चंदरचं चाललं होतं.
सकाळ संध्याकाळ उन्हाच्या तावात. आणि हे सारं कमी पडलं म्हणून चांदण्या रात्री व कधी मोठा कंदील बांधून अंधाऱ्या रात्री देखील चंदरची सायकल प्रॅक्टिस चालू होती. गावाला त्याचं सोयर सुतक नसलं तरी भीमा कोळी, पिंगळे आणि चिकट्याचा नाना यांना चंदरबद्दल उपजतच लोभ आणि मैत्री होती. चंदरला भेटून त्याच्याशी झनापणी झाल्याशिवाय त्यांची तलफच भागत नसे. अखेर सगळे माळ, पटांगण, मोकळ्या जागा आणि पाणोठ्याची वाट सगळीकडे हुडकूनही न सापडलेला चंदर पक्क्या सडकेला सापडला. चंदर सापडला तसा त्या तीन सभ्य पुरुषांना कमालीचा आनंद होणे साहजिकच होतं. मंडळी हुडकून हुडकून दमली आणि दमून दमून कंटाळली तसे ते काहीही न बोलता गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या उलट दिशेला चालत राहिले. आणि खूप वेळ चालत गेल्यावर त्यांना आधी दिसला सायकल चालविणारा चंदर आणि नंतर ती थोर पक्की सडक. सायकल चालविणारा चंदर सापडल्याचा आनंद तिघांनी त्याला कोरसात शिव्या देऊन व्यक्त केला आणि आणखी काही शिव्या शिल्लक राहिल्या त्या त्यांनी सायकलला दिल्या. लग्नात टाकायला मिळालेले तांदूळ नवरा नवरीवरती टाकून वाजंत्र्यावरती टाकावेत ना, अगदी तसंच. आपण आल्यावर चंदरनं खाली उतरावं आणि चार दोन इकडच्या तिकडच्या गोष्टी कराव्यात अशी मंडळींची साहजिकच अपेक्षा होती. परंतु चंदरनं त्यांची मुळीच दखल घेतली नाही. चंदरला खाली उतरून आपल्याशी बोलण्याची खूप इच्छा आहे, परंतु बिचाऱ्याला चालती सायकल थांबवता येत नसेल आणि सायकल थांबवल्याशिवाय चंदरनं खाली उतरण्याची अपेक्षा करणं एकूणच चुकीचं होतं असा विचार करून मंडळींनी मनाची समजूत पटवून घेतली. शिवाय चंदर आणि सायकल दोघंही घामाघूम झाल्याचं उघड उघड दिसतच होतं. चंदरनं सायकल चालविण्याऐवजी सायकलच चंदरला घेऊन जात होती. उतार आल्यावरती पळत होती आणि चढ आल्यावरती रेकत होती. या आणि असल्या किरकोळ गोष्टी सोडल्या तर चंदर अतिशय सफाईने आणि कौशल्यानं सायकल चालवीत होता. मागनं काय मोटार बिटार दिसती काय? चंदरनं मंडळींना विचारलं. नाही नाही, तवरच पळीव की र. अर मगाधरनं वाट बघाया लागलूया, आईला एक बी येईना. ती आणि कशाला पाहिजेल र तुला, सोबत नको का? नाना बोलला. आणि मंडळी भान व चालवण्याचे श्रम विसरून चंदरच्या सायकलभोवती ती पळेल तसे पळू लागले. आता प्रत्येकजण घामेजून निघाला होता. थोड्याच वेळानं चंदर खाली उतरेल आणि आपल्यालाही एखादी चक्कर मिळेल या आशेनं मंडळी आट्यापाट्या खेळत राहिली. तो खेळ तसाच कितीतरी वेळ चालत राहिला असता कुणास ठाऊक, परंतु दूरवर ट्रक येत असल्याचा आवाज झाला आणि थोड्याच वेळात धुळीच्या प्रचंड लोटाशी एक शेपटी घेऊन मालट्रक सुसाट येताना दिसला.
पळणारी मंडळी त्यांच्या नकळत लांब पळाली आणि चंदरला तर इतका आनंद झाला की तो खूप उंच उडीच मारणार होता. परंतु आपण सायकलवरती आहोत याची चंदरला नसली तरी सायकलला जाणीव असल्यामुळं तिनंच त्याला उडी मारण्याच्या समारंभापासून परावृत्त केलं. मागून येणारी ट्रक केव्हा येणार याची चंदर वाट बघत होता आणि काय होतं हे कळायच्या आतच ते ट्रकचं प्रचंड धूळ सायकलला भिडलं. चंदरचे ते तीन मित्र चंदर ट्रक, चंदर ट्रक असं ओरडले, परंतु त्याचा आता काहीच उपयोग नव्हता. ट्रकनं ब्रेक्स लावल्याच्या आवाजात चंदरची किंकाळी बुडून जायला पाहिजे होती, परंतु तसं काहीही झालं नाही. ब्रेक्सपेक्षा चंदरच्या किंकाळीचाच आवाज मोठा आला. तसे चंदरखेरीज सगळेच हादरले. तरीही अखेर ट्रकमुळे का होईना चंदरची सायकल थांबली. या गोष्टीचाच त्या तिघांना आनंद झाला. खाण्याची पानं भरलेली ती ट्रक मुंबईला जात होती आणि लवकर पोहोचण्याची तिला विलक्षण घाई होती. चंदरच्या सायकलची दामटी झाल्यासारखंच दिसत होतं आणि सर्व कपडे रक्तानं माखले होते आणि चंदर रक्ताने नाहून निघाला होता. चूक ट्रकची की चंदरची हा प्रश्नच मुळी नव्हता. नुकसानी चंदरचीच झाली होती आणि आपण अतिशय बरोबर असतापैकी ट्रकवाल्याच्या बेफामपणामुळंच आपण हकनाक यात सापडलो ही चंदरची भूमिका दोन तासांच्या वादानंतरही कायम होती. अखेर ट्रकचा मालक ड्रायव्हरच्या शेजारीच होता आणि त्याच्या खिशात नोटांचीही थप्पी होती. त्यापेक्षाही आपला ड्रायव्हर बेफिकीर गाडी चालवितो हा त्याचा अनुभव होता. शेवटी सायकलची मोडतोड, चंदरची दुखापत आणि ट्रकची चुकी होती या कबुलीपोटी दोनशे रुपयांवरती सौदा तुटला. रोख दोनशे मिळाले तरी चंदरचा मुखडा नाराजच दिसत होता. ट्रक गेला आणि चंदरचा मुखडा उजळला. जाई नाका सुकाळीचा, पन्नासाची सायकल आणि दोनशेची नुकसान भरपाई, काय वाईट हाय ह्यात. पुढल्या खेपेला निवडुंगाची बोंड आणखी वाढवली पाहिजे ती. इतकं होऊनही सायकल गावापर्यंत सुसाट दामटीत चंदर कसा गेला आणि त्याच्या कपड्यावर निवडुंगाचे काटे कसे, हे कोडं मात्र चंदरच्या त्या तीन मित्रांना अखेरपर्यंत उलगडलं नाही ते नाहीच.